इथं आहे कामावर पण.
बर, कुठं चालू आहे काय?
चालू इथं बालाजी भारत तुकाराम तिथं 86 चालू आहे.
बर.
जयकुमार टोनपे आणि
आपल्याकडे केव्हा येतंय?
बार्शी सतीश. अजून प्रोग्रामच ओपन नाही पडला.
बर, मग ह्यांचं गेल्या वर्षी ऊस बी आपल्याकडे नव्हते की.
कोणाचा?
बालाजी टोनपेचं.
गेल्या वर्षी पण 86 आहे ना, 86 मुळे टाकलंय तिथं. लवकर तुटला होता ना तिकडं.
मग तिकडं तुटलेलं आपल्याला काय घेणं देणं आहे?
हा,
आपल्या कारखान्याला काय घेणं देणं आहे तिकडे जाणाऱ्या ऊसाचं?
नाही नाही, पण नोंद घेऊन तोडा म्हणते ते ना, 86 असेल तर.
86 असेल तर. बर. नाही म्हणलं गेल्या वर्षी तिकडे गेलाय, ह्या वर्षी इकडे चाललाय, म्हणलं 2 नंबर चालू झालंय.
नाही, 2 नंबर नाही का? 2 नंबर नाही का?
केव्हा येईल आपल्याला नंबर?
आता वरण तर आदेश आहे बघा, ज्यांनी विरोध केलाय त्यांचा तोड नका म्हणून. वरण आदेशाला तोडा म्हणलं खाली तोडतो, माझं काय.
म्हणजे आमचा जात नाही म्हणायचं, आम्ही आहे का त्यात नाव बिव?
खरं तुम्हालाच माहिती आहे आता, तुम्ही असला तर.
मग आता तुम्ही नावं नेली असतील ना, नाव काय?
आम्ही न्यायला आता गावातली आता तिथं आहेत की आता सभेला ह्याच्यात हे होतेच की नेमगावची माणसं, हे ती आता गावातली काय म्हणजे असं नाही.
हा मग बर, चालतंय, ठीक आहे.
स्पेशल आहे.